नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत महाराष्ट्राच्या आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास. हे व्हिडिओ तुम्ही एम पी एस सीची तया तयारी करत असाल या पोलीस भरतीची या तलाठीची, सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार. ते हे व्हिडिओ तुम्हाला फक्त रिव्हिजन, फास्ट रिव्हिजनसाठी उपयुक्त ठरणार, कारण आम्ही फक्त फास्ट रिव्हिजनसाठी हे व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्कीच राहा. हे व्हिडिओ तुम्हाला परीक्षामध्ये तर काम न काम येणारच, राईट? तर आता सुरू करूया. इंग्रज मराठे संघर्ष. काय? इंग्रज मराठे संघर्ष. सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा दरम्यान महाराष्ट्र मराठे इंग्रज यांच्यात तीन युद्ध झाले. किती युद्ध झाले? तीन युद्ध झाले. किती युद्ध झाले? तीन. मराठे व इंग्रज यांच्यात तीन युद्ध झाले. कोणत्या वर्षात? सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा दरम्यान. पहिले इंग्रज मराठा युद्ध सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी ह्या वर्षात झाले. पहिला युद्ध काही झाला इंग्रज व मराठाचा? सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी. वॉरेन हेस्टिंग्सच्या काळात सुरू झालेले हे युद्ध मराठ्यांनी जिंकले. कोणी जिंकले? मराठ्यांनी जिंकले. पहिला युद्ध कोणी जिंकले? मराठ्यांनी जिंकले. सतरा मे सतराशे ब्याऐंशी रोजी महादजी शिंदेनी ईस्ट इंडिया कंपनीशी सालबाईचा तह करून हे युद्ध संपविले. का? सालबाईचा तह करून हे युद्ध संपवले. कोणी? महादजी शिंदेनी ईस्ट इंडिया कंपनीशी, समज, सतरा मे सतराशे ब्याऐंशीमध्ये. एकतीस डिसेंबर सतरा अठराशे दोन याच्या वर वसईच्या तहामुळे मराठ्यांच्या साम्राज्यास अखेरची घरघर लागली. का लागली? अखेरची घरघर, पेशवाईज. दुसरे युद्ध काही झाले अठराशे तीन ते अठराशे पाचमध्ये. पहिले युद्ध सतराशे पंच्याहत्तर ते अठराशे ब्याऐंशीमध्ये झाले आणि दुसरे युद्ध अठराशे तीन ते अठराशे पाच हे येथे हे वर्षात झाले. हे युद्ध इंग्रजांनी जिंकले. कोणी जिंकले? दुसरे युद्ध इंग्रजांनी जिंकले. पहिले युद्ध मराठ्यांनी जिंकले, दुसरे युद्ध इंग्रजांनी जिंकले. आणि आता तिसरे जिंक तिसरे इंग्रज मराठा युद्ध पाहूया. खिडकींची लढाई. तिसरे युद्ध इंग्रज मराठा युद्ध म्हणजेच खिडकींची लढाई असे सुद्धा म्हणू म्हणू आपण. पाच नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी खिडकी येथे मराठ्यांचा पराभव. कोणत्या? मराठ्यांचा पराभव. तिसरी इंग्रज मराठा युद्धात मराठे पराभूत झाल्याने अठराशे अठरामध्ये मराठे साम्राज्याचा अस्त झाला व मराठ्यात इंग्रजांची सत सत्ता स्थापित झाली. आणि तिसऱ्या युद्धात मराठा विजय झाला आणि मग आपला मराठा साम्राज्य अस्त झाला व महाराष्ट्र इंग्रजांनी सत्ता स्थापित केली. महाराष्ट्रात इंग्रजांनी सत्ता स्थापित केली. म्हणजे की अठराशे अठरा अठरामध्ये तिसऱ्या युद्धात सुद्धा इंग्रज जिंकले, मराठा हारले आणि महाराष्ट्रावर इंग्रजांची सत्ता स्थापित झाली. इंग्रजी सत्तेविरोधात महाराष्ट्रात देखील लहान मोठे उठाव होत राहिले. त्या उठावांची माहिती येथे घेणे अपरिहार्य ठरते. का ठरते? अपरिहार्य ठरते. आता आपण पाहूया अठराशे पंच सत सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव उठाव आणि महाराष्ट्र. राष्ट्रीय उठाव आणि महाराष्ट्र. अठराशे प प सत्तावन्नच्या उठावावर्षी महाराष्ट्रात पहिलाच मोठा संघर्ष ब्रिटिश सरकार व रामोशी यांच्यात झाला. कोणा कोणा कोणासोबत झाला? ब्रिटिश सरकार व रामोशी यांच्यात झाला. ब्रिटिश सरकार व रामोशी पहिला मोठा संघर्ष. महाराष्ट्रातील स्थानिकांनी रामोशी कोळी रामोशी कोळी भिल्ल यांनी यांना उठाव करण्यास प्रोत्साहन दिले होते. महाराष्ट्रातील रामोशी बांधवांचे उठाव. महाराष्ट्रातील रामोशी रामोशी म्हणजे की रामवंशी बांधव निजामांच्या निजामांच्या प्रदेशातील सोलापुरांच्या राजास आपला प्रमुख मानत. का मानत? आपला प्रमुख प्रमुख मानत व आपल्या नावापुढे नाईक ही संज्ञा लावत असत. महाराष्ट्रातील रामोशी म्हणजे की रामवंश बांधव निजामांच्या प्रदेशात सो सोलापुरांच्या राजास आपल्या प्रमुख मानत व आपल्या नावापुढे नाईक ही संज्ञा लावत. का लावत? नाईक ही संज्ञा. रामोसी रामोसी या शब्दाचा अर्थ रानवंशी, याला लक्षात ठेवा. हा क्वेश्चनसुद्धा पी वाय क्यूमध्ये आलेला आहे. रामोशी या शब्दाचा अर्थ काय आहे? रानवंशी म्हणजे की रानात राहणारे असाही घेतला जातो, म्हणजे की रानात राहणारे. रामोशी म्हणजे की रानवंशी आणि रानात राहणारे असे सुद्धा म्हणू शकतो. रामोशी बांधव पशुपालन, किल्ल्यांचा बंदोबस्त तसेच काही गावांचा महसूल गोळी करत असत. त्यांना वस वतनी इनामेही देण्यात आली होती. ब्रिटिशांनी रामोशांची इनामे जप्त करण्यात करतानाच कामावरूनही कमी केले, त्यामुळे त्यांनी उठाव केले. उमाजी नाईक यांनी रामोशांच्या बंडाचे नेतृत्व केले. कोणी केले? उमाजी नाईक यांनी रामो रामोशांच्या बंडाचे नेतृत्व केले. जसे की रानात राहणारे यांच्या नेतृत्व केले, राहा रानात राहणाऱ्यांच्या, राईट. आता आपण पुढे जाऊया. आता आपण पाहूया नरवीर उमाजी नाईक यांचा उठाव. आता पाहूया नरवीर उमाजी नाईक यांचा उठाव. पूर्ण नाव उमाजी दादजी नाईक. त्यांना आपण खोम खोमणे असे सुद्धा म्हणत. उमाजी दादजी नाईक, राईट. जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव, भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. कुठे झाला? भिवरीमध्ये झाला, तालुका पुरंदर व जिल्हा पुणेमध्ये. कोणाचा जन्म? उमाजी दादजी नाईकचा. आता प्रश्नामध्ये तो पण येऊ शकतो की खोमणे यांचा जन्म के क कधी झाला? सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णवमध्ये, राईट. नरवीर उमाजी नाईक पुरंदर किल्ल्यांचे बंदोबस्तात बंदोबस्तात होते. का होते? नरवीर उमाजी नाईक पुरंदर किल्ल्याच्या बंदोबस्तात होते. उमाजी छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानत. का मानत? छत्रपती शिवाजी महाराजांना हे उमाजी आपला आदर्श मानत. काय मानत? आदर्श. प्र सदाशिव आठवले आठवले यांनी उमाजी नाईक यांच्या एकशे बेसष्ट सेंटीमीटर उंचीच्या मोठ्या डोळ्यांच्या उमाजी क्रूर नव्हता. मोठ्या डोळ्यांचा उमाजी क्रूर नव्हता. त्यांचा चेहरा सौम्य व प्रसन्न होता या शब्दात वर्णन केलेले आहे. टीप: वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक गणले जाते. का जाते? वासुदेव बळवंत वासुदेव बळवंत यांना फडके फ वासुदेव फडके यांना आद्य क्रांतिकारक मानले गणले जाते, मानले सुद्धा म्हणू आपण. मात्र फडके यांच्या आधी सुमारे साठ वर्ष नरवीर उमाजी नाईक यांनी ब्रिटिशांविरुद्ध क्रांतीचे हत्यारे उपसले. त्यामुळे उमाजी नाईक यांचा उल्लेख देखील आद्य क्रांतिकारक असा केला जातो, राईट. ब्रिटिशांनी रामोजी रामोशी वतने रद्द कर केल्याने केल्याच्या रागातून उमाजींनी सहकार्यांच्या साथीने दरोडे घालण्यास सुरुवात केली. उमाजी नाईक यांच्या आधी संतू नाईक यांची यांनी रामोशी समाजाचे नेतृत्व केले. अठराशे अठरामध्ये भोरजवळील विंग गावात दरोडा टाकताना ब्रिटिशांनी उमाजींना पकडले. तरुंग तुरुंगातच त्यांनी अक्षर ओळख करून घेतली होती. तुरुंगातच ते अक्षर ओळख करून घेतली, राईट. आता आपण पुढे जाऊया.
अठराशे चोवीसच्या दरम्यान संतू नाईकांच्या नेतृत्वाखाली उमाजी व अमृता नाईक या बंधूंनी भावड्या भावड्यांच्या लष्करी खजिना खजिना लुटला. का? भाबू भांबुड्यांच्या लष्करी खजिना लुटला. काही अठराशे चोवीस दरम्यान संतू नाईक नेतृत्वाखाली, राईट. संतू नाईक यांच्या निधनानंतर उमाजी नाईक हे रामोसींचे नेते बनले. जसे की रानात राहणाऱ्यांचे नेते कोण बनले? संतू नाईक. कोणच्या निधनानंतर? उमाजी नाईकच्या निधनानंतर. जेजुरी, सासवड, परिंचे भिवरी, जेजुरी, सासवड, परिंचे भिवरी, किंक किकवी या भागात त्यांनी लूट केली. कुठे कुठे लूट केली? जेजुरी, सासवड, परिंचे भी परिंचे भिवरी, किकवी या भागात लूट केली. गोरगरिबांना या लुटीतील माल त्यांनी दान केले. गोरगरिबांना या लुटीतील माल दान केले गेले. उमाजी स्वतःला राजे म्हणत असे म्हण म्हणून घेत असत. उमाजी का करत घेत असत? स्वतःला राजे म्हणून घेत असत. सव्वीस जुलै अठराशे सव्वीसमध्ये सव्वीस जुलै अठराशे सव्वीसमध्ये काळेपठार जेजुरी या या ठिकाणी उमाजींचा स्वराज्याभिषेक संपन्न झाला. असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो, उमाजी उमाजींचा राज्याभिषेक संपन्न केव्हा झाला? बावीस जुलै अठराशे सव्वीसमध्ये. काही झाले? बावीस जुलै अठराशे सव्वीसमध्ये. उमाजी उमाजी उमाजींच्या बायको मुलांना ब्रिटिशांनी कैद केल्यामुळे उमाजींनी शरणागत पत्कारली. का करली? शरणागत पत्कारली. कैद केल्यामुळे त्यांच्या बायको व मुलांना ब्रिटिशांनी कैद केले म्हणून त्यांनी शरणागत पत्कारली. इंग्रजांनी सर्व गुन्हे माफ करून पुणे व सातारा भागात शांतता टिकवण्याची जबाबदारी दिली. इंग्रजांनी त्यांनी त्यांचे सर्व गुन्हे माफ करून पूर्ण पुणे व सातारा भागात शांततेने टिकवण्याची जबाबदारी दिली. खटाव ने नातेपुते येथे खटाव नातेपुते येथे उमाजींनी पुन्हा बंडाची तयारी केल्याने त्यांना अटक केली. काय? खटाव नेते नातेपुते येथे उमाजींनी पुन्हा बंडाची तयारी केली तयारी केल्या केल्याने त्यांच्या अटक त्यांना अटक. उमाजींनी तुरुंगातून पळ काढला. उमाजींनी तुरुंगातून पळ काढला. कॅ अलेक्झांडर, कॅ मॅ मॅकिन्टॉश या उमाजींना पकडण्याची जबाबदारी घेतली.
परंतु ते हात लागले नाही. कुणाला जबाबदारी घेत दिली? के अलेक्झांडर व कॅ मॅकिनटान्स यांना. आठ ऑगस्ट अठराशे एकतीसमध्ये ब्रिटिशांनी घोषित केल्याने केलेल्या दहा हजार रुपये व दोनशे बिघा जमीन या मोठ्या आमिषास बळी पडून उमाजींना उमाजींचे सह सहकारी काळू कडू काळू नाईक, नाना रघु चव्हाण आणि बापूसिंग परदेशी यांना फितुरी केली. का केली? फितुरी केली. कुणा? काळू नाईक, नाना रघु चव्हाण आणि बापूसिंग परदेशी यांना फितुरी केली. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस, काय? पंधरा डिसेंबर एकोण अठराशे एकतीस नाना चव्हाण यांनी उत्तोडी म्हणजे की उत्तोरली येथे उमाजींना पकडून इंग्रजांच्या हवाली केले. म्हणजे की उमाजी नाईक हे के केव्हा सापडले? पंधरा डिसेंबर अठराशे एकतीसमध्ये. कोट कधी? पंधरा डिसेंबर अठराशे एकतीसमध्ये. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीसमध्ये नववीर उमाजी नाईक यांना पुण्यातील खडक खडकमाळ आळी खडकमाळ आळी येथे फाशी देण्यात आली. कुठे? आता हा प्रश्नसुद्धा येऊ शकतो की उमाजी नाईक यांना कुठे फाशी देण्यात आली? तर आपला उत्तर पुण्यातील खडककामळ आळी येथे फाशी देण्यात आली असा येणार. पुण्यातील पुण्यातील हात लक्षात ठेवा. उमाजीसोबत त्यांचे साथीदार खुशाबा नाईक आणि बापू सोडकर यांना देखील ब्रिटिशांनी फाशी दिली. व त्यांच्यासोबत कोण कोण होते? खुश खुशाबा नाईक व बापू सोडकर यांनासुद्धा फाशी देण्यात आली. राईट. आता आपण सुरू करूया कोळी बांधवांचे उठाव. आता आपण का सुरू करूया? कोळी बांधवांचे उठाव. महाराष्ट्रात कोळी समाजात साधे कोळी, डोंगरे कोळी असे भेद आणि सोनकोळी, महादेव कोळी हे पोटभेद आहेत. जसे की देख, महाराष्ट्रात कोळी समाजात साधे कोळी, डोंगरे कोळी असे भेद आहेत ना. आपल्याला विचारले की पोटभेद काय आहे, तर आपला उत्तर येणार सोनकोळी, महादेव कोळी हे पोटभेद आहेत. रामोशीप्रमाणे महाराष्ट्रातील कोळी बांधवांचे बांध बांधव देखील गडकिल्ल्यांचा बंदोबस्त पाहत असत. काय? कोळी बांधव कोळी बांधव देखील गडकिल्ले गडकिल्ल्यांचा बंदोबस्त पाहत असत. मात्र ब्रिटिशांनी त्यांच्या नोकऱ्या तसेच शेत जमिनी काढून घेतल्यामुळे कोळी समाजांचे ब्रिटिशांविरोधात उठाव केले. अठराशे चोवीस ते अठराशे पंचेचाळीस या काळात तीन टप्प्यात महाराष्ट्राच्या विविध भागात कोळी बांधवांचे उठाव झाले. काय झाले? तीन टप्प्यात कोळी बांधवांचे उठाव झाले. काही अठराशे चोवीस ते अठराशे पैंतालीसमध्ये. आता आपण पहिल्या टप्प्यात टप्पा पाहू, कोळी बांधवांचा उठाव. पहिल्या टप्प्यातील कोळी बांधवांचे उठाव काही झाले अठराशे चोवीस ते अठराशे एकोणतीसमध्ये. नेतृत्व कोण करत होते? रामजी भो भांगरे. कोण करत होते? रामजी भांगरे. स्थळ कुठे होता? मुंबई परिसर. व अठराशे चोवीसमध्ये मुंबईत नेटिव्ह इन्फंट्रीने केलेले उठाव ब्रिटिशांनी मोडला. कोणी मोडला? ब्रिटिशांनी मोडला. रामजी भांगरे हे कोळी जमातीचे अधिकारी पोलीस दलात होते. कोणते होते? म्हणजे की हे ते पोलीस दलात होते कार्यरत, जसे की पोलीस दलात होते. रामजी भांगरे हे कोळी समाज जमातीचे अधिकारी पोलीस दलात होते. या पदाचा राजीनामा दिल्यानंतर अठराशे अठ्ठावीस साली रामजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजाने सशस्त्र उठाव केला. म्हणजे त्यांनी राजीनामा दिला, पो अधिकारी पोलीस दलात राजीनामा दिला व अठराशे अठरा अठ्ठावीस साली रामजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजाचे समाजाने सहस्त्र उठाव केले. दोन वर्षे हा संघर्ष चालू राहिला. किती वर्षे? दोन व दोन वर्षे. हा प्रश्न हो अभी येऊ शकता की रामजी भांगरे यांच्या कोळी जमातीचे नेतृत्वाखाली किती वर्षे संघर्ष चाल चालू राहिला? तर आपला उत्तर येणार दोन वर्षे. सहकारी धोरणास सहकारी सरकारी धोरणात विरोधी करून कोळी समाजाने सारा भा सारा भरण्यास विरोध केला. सारा भरणा विरोध केला. राईट. कॅप्टन अलेक्झांडर व कॅप्टन मेकिनस्टन्स यांनी पश्चिम किनारी भागातील हा उठाव मोडून काढला. कॅप्टन अलेक्झांडर व कॅप्टन मेकिनस्टन्स यांनी पश्चिम किनारी भागातील उठाव मोडून काढला. आता आपण पाहू दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्यात कोळी बांधवांचा उठाव केव्हा झाला? अठराशे एकोणचाळीस ते अठराशे चौवेचाळीसमध्ये. काही झाला? अठराशे एकोणचाळीस ते अठराशे चौवेचाळीसमध्ये. नेते कोण होते तिथे? भाऊ खरे, चिमणाजी जाधव, नाना दरबारे. स्थळ कुठे होता? पुणे परिसर. अठराशे एकोणचाळीस साली पुणे परिसरात कोळी बांधवांनी दुसरा मोठा उठाव केला. किती कोणसा मोठा? दुसरा मोठा उठाव काही केला अठराशे एकोणचाळीस साली पुणे परिसरात.
दुसरा दुसरा बाजीराव पेशवा असताना सुमारे एकशे पंच एकशे पन्नास कोळी बांधवांनी घोड नदी परिसरातील न सरकारी खजिन्यास वेढा घेतला. का घेतला? वेढा घेतला. असिस्टंट कलेक्झ कलेक्टर असिस्टंट कलेक्टर रोज यांनी चौपन्न कोळी बांधवांना पकडून काहींना फाशी दिली व उठाव मोडून काढला. कुणी? रोज यांनी, जो असिस्टंट कलेक्टर होते. आता आपण पाहू तिसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्यातील कोळी बांधवांचा उठाव कधी झाला? अठराशे पंचेचाळीस ते अठराशे पन्नासमध्ये. तिसरा टप्पा काही झाला? अठराशे च पंचेचाळीस ते अठराशे पन्नासमध्ये. पहिला टप्पा काही झाला? अठराशे चोवीस ते अठराशे एकोणतीसमध्ये. दुसरा टप्पा अठराशे एकोणचाळीस ते अठराशे चौवेचाळीसमध्ये. तिसरा टप्पा झाला अठराशे पंचेचाळीस ते अठराशे पन्नास पर्यंतमध्ये. नेते कोण होते? रघु भांगरे. कोण होते? रघु भांगरे व बापू भांगरे. अठराशे एकोणचाळीस साली खानदेशात तटवी तडवी भिल्ल बांधवांनी उठाव केला. कोणी केला? तटवीचे भिल्ल बांधवांनी उठाव केला. खानदेशात तटवी भिल्ल बांधवांनी उठाव केला. अठराशे चौवेचाळीस दरम्यान रंगू रघु भांगरे व बापू भांगरे यांच्या नेतृत्वाखाली कोळी बांधवांना बांधवांनी पुणे, नाशिक, अहमदनगर येथे मोठे उठाव केले. सातारा, पुरंदर, नाणेघाट, माळशेज माळशेज घाट येथेपर्यंत यांची सत व्याप्ती वाढली. इथेपर्यंत यांची व्याप्ती वाढली. अठराशे पंचेचाळीसमध्ये बापू भांगरे यांनी यांना पकडल्यामुळे असंतोष तीव्र झाला. कॅप्टन झेल यांनी हा उठाव मोडून काढला. सारांश, अठराशे पन्नासमध्ये कोळी समाजाचे उठाव कायमचे मोडून करण्यात आले. काही अठराशे पन्नासमध्ये कोळी समाजाचे उठाव कायमचे मोडून काढण्यात आले. आता आपण आता आपण भिल्ल बांधवांचा उठाव आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आता इथंच थांबूया. नवीन असाल तर सबस्क्राईब करा व शेअरसुद्धा करा आपल्या मित्रांसोबत. आता आपण हा टॉपिक भिल्ल बांधवांचा उठाव आपण पार्ट टूमध्ये पाहू. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.